नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज सभापती केसरी गारलेवाडी मैदान घरनिकी दोन हजार तेवीस या मैदानात मोहिलशेठ धुमाल यांचा किंग बकासूर आणि त्याच्यासोबत पळाला चेतक. तर मित्रांनो, ही गाडी गट क्रमांक चारमध्ये पळाली. सुंदर गाडी पळाली. बकासूर आणि चेतक गटपास. गाडीचे ड्रायव्हर होते. अ, बऱ्याच दिवसांनी काही वादानंतर आपल्याला आज विठ्ठल ड्रायव्हर बुधकर बकासूरच्या गाडीवर अ, बसताना पाहायला मिळाले. तर मित्रांनो, बकासूर आणि विठ्ठल ड्रायव्हर गटपास सेमीसाठी पात्र. मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा.